संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चार एप्रिल शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणाऱ्या सर्व महत्त्वाच्या प्रकरणांच्या फायली आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर करण्यात येणार असून त्यांच्यामार्फत नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्या सादर केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निर्देशानुसार याबाबतचे शासकीय आदेश राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी काढले आहेत. त्यानंतर सर्वात मोठी बातमी बघा. ज्येष्ठ अभिनेते चित्रपट निर्माता मनोज कुमार यांच्या वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांनी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. मनोज कुमार यांना त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांसाठी आणि भारत कुमार या नावाने विशेष ओळख मिळाली होती. यानंतर महत्त्वाची बातमी बघा. अनेक वाहनधारक वाहनांसाठी चॉईस नंबर घेतात. या वाहन क्रमांकांमध्ये विशिष्ट बदल करून आई, नाना, भाऊ, दादा, पवार, राज, बॉस, डॉन अशी नावे असलेल्या फॅन्सी नंबर प्लेट वाहनांना लावल्या जातात. मात्र उच्च सुरक्षा नोंदणी पाटी अर्थात हाय सिक्युरिटी रजिस्टर प्लेटमुळे यापुढे असे बदल करणे शक्य होणार नाही. एच एस आर पी मुळे फॅन्सी नंबर प्लेटला चाप बसणार असल्याने नंबर प्लेटवरून विशिष्ट नावे गायब होणार आहेत. नवीन तसेच जुन्या वाहनांनाही H S R P number plate बंधनकारक केली आहे. ती न बसवल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. पुढील महत्त्वाची बातमी बघा. आता लालपरीवर दिसणार जाहिरातीत जाहिराती. एस टी महामंडळाच्या बसेस तसेच स्थानकांवर करण्यात येणाऱ्या जाहिरातींसाठी सर्वकष नवीन धोरण तयार करून त्या माध्यमातून मिळणारे उत्पन्न शंभर कोटी रुपयांपर्यंत वाढवावे असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज दिले. परिवहन आयुक्तालय येथे राज्य परिवहन महामंडळाची आढावा बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. त्यानंतर महत्त्वाची बातमी बघा. हवामान विभागाने कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, लातूर, सोलापूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. इथे विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे असं हवामान विभागाने म्हटलं आहे. नागपूर आणि पुण्यात चार एप्रिलला विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.